KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
जोपर्यंत अनुदानाबाबतचा निर्णय होत नाही तोपर्यंत आझाद मैदान सोडणार नाही, असा इशारा विना अनुदानित शाळा कृती समितीच्या शिक्षक व समन्वय समितीचे नेते खंडेराव जगदाळे यांनी दिला आहे.
3 जानेवारीपासून आमच्या कोणत्याही मागण्याकडे लक्ष न दिल्यामुळं आज आंदोलनाचा आझाद मैदानामध्ये उद्रेक झालेला आहे. आज शासनानं आमच्या प्रश्नासंदर्भात बैठक लावलेली आहे. या बैठकीमध्ये जरांगे पाटलांचं सुद्धा शिष्टमंडळ सहभागी आहे. 1 जानेवारी 2024पासून पुढील टप्पावाढ मिळाला पाहिजे या मागणीसाठी आम्ही गेले 35 दिवस या आझाद मैदानामध्ये बसलो असताना देखील शासनानं कोणत्याही प्रकारचं शिष्टमंडळ न बोलवल्यामुळं लोकांचा उद्रेक झाला आणि या ठिकाणी उद्रेकाचं रूपांतर या ठिकाणी आक्रोशमध्ये झालेलं आहे आणि आम्ही आझाद मैदानाच्या गेटवरती ठिय्या मांडून बसलेलो आहोत. जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही आणि जोपर्यंत माननीय मुख्यमंत्र्यांची भेट मिळत नाही तोपर्यंत ही आम्ही जागा सोडणार नाही. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.